स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, धडा सहावा, मुघलांशी संघर्ष. प्रश्न पहिला, खालील घटना कालानुक्रमे लिहा. एक. शिवाजी महाराजांची दक्षिण मोहीम. दोन. लाल महालावर छापा. तीन. आग्र्याहून सुटका. चार. राज्याभिषेक. पाच. पुरंदरचा तह. सहा. शाहिस्तेखानाची स्वारी. उत्तर. एक. शाहिस्तेखानाची स्वारी. दोन. लाल महालावर छापा. तीन. पुरंदरचा तह. चार. आग्र्याहून सुटका. पाच. राज्याभिषेक. सहा. शिवाजी महाराजांची दक्षिण मोहीम. प्रश्न दुसरा, शोधा म्हणजे सापडेल. एक. संस्कृत शब्द असणारा कोश. उत्तर, राज्यव्यवहार कोश. दोन. त्र्यंबक गड जिंकून घेणारा. उत्तर, मोरोपंत पिंगळे. तीन. वणी दिंडोरी येथे पराभूत झालेला सरदार. उत्तर, दाऊद खान. चार. इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण. उत्तर, सुरत. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. एक. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. उत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटाने करण्यात आला. या राज्याभिषेकाद्वारे महाराज स्वराज्याचे छत्रपती झाले. राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू करून शिवाजी महाराज शककर्ते राजे झाले. राज्याभिषेक प्रसंगी शिवरायांनी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी तयार करून घेतली व त्यावर श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरली. तेथून पुढे राजपत्रांवर क्षत्रिय कुलावंतस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला. दोन. आग्र्याहून सुटका. उत्तर, जयसिंग राजावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज औरंगजेब बादशहाच्या भेटीला आग्र्याला गेले, परंतु तिथे शिवरायांना नजरकैद करण्यात आले. अशाही परिस्थितीत घाबरून न जाता शिवाजी महाराजांनी आपली सुटका करून घेण्याची योजना आखली आणि ते आग्र्याहून शिताफीने निसटले. सोबत असलेल्या संभाजी राजांना त्यांनी मथुरा येथे सुरक्षित ठिकाणी ठेवले व स्वतः महाराष्ट्रात सुखरूपपणे पोहोचले.
तीन. शिवाजी महाराजांची दक्षिणेची मोहीम. उत्तर, ऑक्टोबर सोळाशे सत्याहत्तरमध्ये शिवरायांनी दक्षिणेची मोहीम हाती घेतली. गोवळकोंड्याच्या कुतुबशहाशी शिवरायांनी मैत्रीचा तह केला. नंतर कर्नाटकातील बंगळूर, होसकोटे, तमिळनाडूमधील जिंजी, वेल्लोर इत्यादी किल्ले आणि आदिलशाहीचा इतर काही प्रदेश जिंकून घेतला. हे सर्व करत असताना शिवाजी महाराजांच्या फौजेने तेथील प्रजेला कोणताही त्रास दिला नाही, हे महत्त्वाचे. चार. शिवरायांनी राज्याभिषेकासाठी केलेली तयारी. उत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी जरी शिवरायांचा राज्याभिषेक झाला असेल तरी राज्याभिषेकाची तयारी जवळपास दोन ते तीन वर्षापासूनच सुरू होती. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी विद्वान पंडित गागाभट्ट यांना बोलावण्यात आले होते. रत्नजडित सिंहासन करवून घेण्यात आले. विविध प्रांतातून विविध विद्वानांना आमंत्रित करण्यात आले. सोन्या व तांब्याची खास नाणी पाडण्यात आली, ज्यावर श्री राजा छत्रपती कोरण्यात आले. संस्कृत भाषेतील राज्यव्यवहार कोश तयार करवून घेण्यात आला. प्रश्न चौथा, कारणे लिहा. एक. शिवरायांनी पुरंदरचा तह केला. उत्तर, शिवाजी महाराजांकडून किल्ले जिंकून घेण्यासाठी मुघल बादशहाने स्वराज्याच्या विविध भागात मुघल सैनिकांच्या तुकड्या पाठवल्या. त्या सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली. मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेरखान यांनी पुरंदर किल्ल्यास वेढा दिला, परंतु हा किल्ला लढवताना स्वामीनिष्ठ मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले. गेलेले किल्ले परत जिंकता येतील, पण मेलेली माणसे परत मिळवता येणार नाही. शक्तीही चालेना व युक्तीही काम करेना. अधिक हानी टाळण्यासाठी शिवरायांनी जयसिंगासोबत पुरंदरचा तह केला. दोन. शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. उत्तर, मुघल सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली होती. पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले आणि प्रदेश परत मिळवायचे होते. हे किल्ले व भूप्रदेश परत मिळवण्यासाठीच शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला.